हॅलो, धन्यवाद. सकाळचे किंवा पहाटे साडेतीन वाजलेले आहेत आणि तरी तुम्ही इथं अजूनपर्यंत थांबलेले आहेत. उठा उठा, सकाळ झाली. झोपले होता हो तुम्ही तास दीड तास. उठा उठा, सकाळ झाली, मोऱ्यावर चढायची वेळ आली. अरे मी आपला प्रेमानं बारी करतोय, आपलेपणानं करतो, रिस्पेक्ट करून करतो आणि कानात मुतायला लागलं हो. मला एवढं नाही, आपलं आपलं आहे, मरून दे, आपलं गरीब आहे, राहून दे, बाऱ्या देऊया, सगळं करूया. अरे एवढं एवढं करायचं मोरे बुवा, ही आपली मर्यादा, आपली ही लिमिट.
अगदी म्हणतात ना सरड्याची धाव कुंपणापर्यंत हे सहा का सात बारा झाल्या तीच गाणी, तेच रेमाट गाणं, तच सगळं. पहिला दणका येता येता एक हे झालंय, अनाऊन्स करायला सांगितलंय, बंटी आणि बाब्या, बंटी आणि बाब्या कुठल्या गर्दीत असतील त्यांनी वडापावच्या गाडीजवळ यायचं आहे, त्यांनी सांगितलंय. बंटी आणि बाब्या त्यांचं नाव असेल, हे यांचं पण नाव बंटी आहे, तू नको जाऊ. तर या ठिकाणी आदरणीय सन्माननीय माननीय चंद्रकांतजी जड्यार माऊली, आमच्या लांजा कलगीतुरा समाज उन्नती मंडळ लांजा rajapur या मंडळाचे माजी अध्यक्ष आदरणीय चंद्रकांतजी जड्यार यांनी आशीर्वाद पाठवले. त्यांची मुलं आलेली आहेत, चिरंजीव आलेले आहेत. मानाचा मुद्रा एक हजार रुपयाचं पारितोषिक आहे, धन्यवाद. आणि मगाशी नाव राहून गेलं, आमचे चालक आमचा जो रथ इथपर्यंत सुरक्षित आणतात ते आमचे आदरणीय गजा झोरे माऊली या ठिकाणी आहे, तुम्हाला मानाचा मुद्रा. तर पहिला आधी एक गाणं घेऊया. यांचं काय झालंय, आपण आपल्या प्रेमाने देतो. एकच सांगतो मोरे बुवा, आजची बारी म्हणून तुम्ही लिहून ठेवायची तिवरे गावात, आणि आजपासून तुमची उतरती कळा सुरू झाली. आम्ही प्रेमाने सांगतोय, प्रेमाने. पहिल्या बारीत एक तरी आगाऊ शब्द यांना बोललो काय हो? एकदम प्रेमाने. आपल्या तसंच आहे, जर आपण विनोद शैली असेल, आपली गाणी जर त्या ताकदीची असतील, आपलेपणाची असतील, आपली भाषा तशी असेल तर रसिक थांबतं ना. एकही शब्द कमरेखालचा न गाता. आता इथं बायकांच्या बाऱ्या असता तर काय झालं असतं? आणि तरी होऊन आज शे पाचशे माणूस पहाटेच्या साडेतीन वाजता जर इथं ठाण म्हणून बसलंय, असली फेकू माणसानी दीड तास बाऱ्या करून डोळ्यावाले झापडं अशा परिस्थितीत बारी केली असताना की बाबा तू एकदाचा जा लांबोराला येऊ दे, ही परिस्थिती असताना तुम्ही तर ए मोरणे बाय हे ऐकून घ्यायचा आवाज सांगायचं ना, टाळ्या वाजवा टाळ्या वाजवा, भीक मागे हे. अरे टाळ्यांच्या भिका ह्यांनी मागितल्या आणि मला बोलतात भीक माग. घेतो आज त्यांचं पहिलं गाणं घ्या. कर नमन कर नमन, हे वरती घ्या वरती घ्या. कर नमन मामीला मग तुझ्या त्या मावशीला. शर्वतीचा हा विषय हे मोरणे ऐकून घ्यायचं, वैयक्तिक आयुष्यावर जाण्याचा. माझी बायको ती माझी बायको, तुझी बायको तर तुझी बायको. यायला बोलला कोण तुला? असा बोलला कोण तुझी बायको ती माझी बायको? प्रत्येकाच्या बायका प्रत्येकाच्याच असतात. एक आव्हान करतो मोरे, आता आपली तीस तारखेला बारी आहे, पैसा आलं प्रथमेश नाईक, पैसा आलं. हे पैसा आलं म्हणायला ह्यांच्या काय बापाला मी घाबरतोय, यांच्या काय बापसानं मला हा डायलॉग शिकवलाय, हा माझा डायलॉग आहे, मी बोलतो पैसा आलं तर ह्याला घाबरून, ह्या शकण्याला घाबरून मी बोलायला थांबतोय. ए मोरणे परत हे बघ पैसा आलं, हे ऐकून हे ऐकून यांना घाबरायला, यांना घाबरायला ऐकून. तर पहिला विषय मी सांगतोय, तीस तारखेला बारी मीच देतोय तुम्हाला पुनस मध्ये, पुनस मुक्काम पोस्ट पुनस, नमस्कार माझा सुनस.
तर त्या दिवशी बारी आहे. तुम्हाला मी आज महिनाभर आव्हान करतोय, तुम्हाला जेवढी आपटायची ती आपटायची, काय लेवलची गाणी बोलायची ती बोलायची आणि माझ्या समोर मान वर करून जावायची ही तुमची लायकी असेल त्या दिवशी भिडायचा. सामन्या तुमचे जे बाप आहेत बाप, त्यांनी हात टेकलेले आहेत, हात टेकलेले आहेत. माझी दुसरी बाजू बघायची, रामचंद्र घाणेकरांचं नाव, देवेंद्र झिमानांचं नाव, ते त्यांच्या जागी त्यांच्या श्रेष्ठत्व आहे. इधर ए मोरे सामने खडा लांबोरे, परत पैसा आलं. अरे यांच्या काय बापाला घाबरतो काय? पैसा आलं बोला, तुम्ही डायलॉग बोला, पैसा आलं, पैसा आलं.
पैसा आलं.
एक गाणं घेतो आधी. ए ए सँडी बोलतो तुझे भवानावच्या आईला माझ्या नादा लागतात. मी माझ्या जी-, मी माझ्या जीवाला पहिलाच करा वाचलेला आणि त्याच्यात माझ्या चढाय बघतात. पहिला घ्या. कर नमन आमीला, कर नमन मामीला, मग तुझ्या त्या मावशीला. कर नमन मामीला, मग तुझ्या त्या मावशीला. कोण आहे ग बाप तुझा, कोण आहे बाप तुझा, ये पुसून आईशीला. कोण आहे बाप तुझा, जा पुसून आईशीला. कर नमन मामीला, कर नमन मामीला, मग तुझ्या त्या मावशीला. कर नमन मामीला, मग तुझ्या त्या मावशीला. कोण आहे बाप तुझा, जा पुसून आईशीला. कोण आहे बाप तुझा, जा पुसून आईशीला. या ठिकाणी तिवरे गावचे सुपुत्र आदरणीय मार्शल धावपटू विजय तरळ माऊली यांची रत्नागिरी जिल्ह्यातून येत्या चौदा सप्टेंबरला चेन्नई तामिळनाडू अर्थात इथे एकवीस किलोमीटरची रनसाठी रनआउटसाठी म्हणजे हाफ मॅरेथॉन निवड झालेली आहे. तुम्हाला भावी वाटचालीस शुभेच्छा माझ्याकडून तुम्हाला शुभेच्छा. दोनशे एक रुपयाचं पारितोषिक, धन्यवाद. त्याचप्रमाणे रौनक दत्ता शिगम आणि शिगम परिवार मो-, मोगरगाव मुगरुसवाडी यांच्याकडून पाचशे रुपयाचं पारितोषिक, धन्यवाद. आणि त्यांचं म्हणणं आहे की बाप्पा तुझ्यामुळं घरी पेटते चुलं, ही फरमाईश घ्या. हे बोलले की गवळण होती माझ्यासोबत गायलेली, तर म्हणतात लांबोरे बुवा रेकॉर्डिंगचे पैसे घेतात आणि रेकॉर्डिंग करतात. काय बोलत आहे आता, तोंडात आला असतं माझ्या. आता माझी जवळपास पाचशे गाणी रेकॉर्डेड आहेत, त्याच्यातली ही माझी गाणी आहेत, ही मीच बनवलेली आहेत. आता ह्यांचा स्टुडिओ आहे, तर हे बुवा स्टुडिओची गाणी आता मला जवळजवळ पस्तीस गाणी मी ग्रामदेवतेची केली, म्हणजे पस्तीस गावांची गाणी मी केली. आता गावाची गाणी लोक देतात करायला आणि त्याचा योग्य मोबदला देतात. ह्यांचा स्टुडिओ आहे, तर ह्या स्टुडिओचे त्या गाण्याचे हे काय पैसे घेतात काय हो? फुकट करत असतील नाही ना, समाजसेवा नाही ना. मग येड झाव्याने असं मला काय बोलायचं?
यो
ज्याला काहीच कळत नाही त्याला येड झावा म्हणतात. ए सँडी उर्फ येड झाव्यानो, ऐकून घ्यायचं पुढचं. तर फरमाईश आले गाण्याची, याचा रेकॉर्डिंग केलेलं नाही. पान नंबर किती राहील? पन्नास. हा ते एकदा घेतो. हा त्याआधी फरमाईश घेतो. बाप्पा तुझ्यामुळं घरी पेटते चूल, सुखी झोपडीत या माझी बायको मुलं, घरास आलं घरपण देवा भासते रे घरकुल, आशीर्वादाची देते प्रचिती जास्वंदाचे फूल. घरास आलं घरपण देवा भासते रे घरकुल, आशीर्वादाची देते प्रचिती चे फूल वासते रे घरकुल, आशीर्वादाची देते प्रतीत जास्वंदाचे फूल. तर आलं एकच गेल्या वर्षीपासून तर बदामाच्या पुस्तकाला कसलं कवर रे? हा, प्रेमाचं कवर. याला दात पडकाना कोण प्रेम करेल यायला? बदामाच्या पुस्तकाला प्रेमाचं कवर आहे आणि म्हणे हा विकास लांबोरे शक्ती तुऱ्यात जॉनी लिव्हर आहे. आता मला सांगा, जॉनी लिव्हर असणं वाईट आहे काय हो? बॉलिवूडमध्ये सगळ्यात जास्त विनोदीचा बादशाह म्हणून जास्त चित्रपट केलेला आहे. पण एकदाच मार्केटमध्ये यायचा, दोन गवळणी फेमस झाले, दोन गण फेमस झाले, त्याच्यानंतर उतरती कळा.